ಅದು ಕೊಡಲ್ರಿ. इकडे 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 इकडे.
जाऊ दे पुढं. बस.
काका पुढे जाऊ, पुढे जाऊ.
ओय!
पाच पाच सोडले.
मालक नमस्कार. गाव कुठलं?
विजापूर पंगडवाले मल्लिकार्जुन.
पंगड अर्जुन मल पंगडवाले.
मल्लिकार्जुन पंगडवाले.
काका बोलणार आहेत, काका.
हो.
या इकडं,
तिकडे इकडे बोला काका.
या इकडं.
काका इथे या. काय सांगचाल या पंढरपुरी म्हशी, म्हणजे पंढरपुरी जात?
गवळ्याचे आता पंढरपुरी म्हशी,
पंढरपुरी म्हशी. बरं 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 बरं.
पंढरपुरी म्हणतात हा?
हे मला काय सांगायचं आहे, एवढ्या गरम रक्ताच्या कसं काय घोंगडं बघितलं का म्हैस कशामुळे पिसाळते?
हे
विस्तार आहे.
बरं बरं नाद.
गवळपणाचा नाद म्हणजे नाद आहे गवळ. गवळपणाचा. या म्हशीचा नाद आहे या.
बर बर बर.
म्हैस म्हैस राखणाऱ्याचं या म्हशीवांचं तर शिकवा लागतं तसं शाळा.
हां. असं म्हणजे हुशार एवढी म्हैस आहे.
हा, हुशार करावं लागतं. म्हैस हुशार असते, परंतु तिला आंध्र हुशार करावं लागतं त्या म्हशीला.
हां. बर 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 बर.
तेव्हा ती म्हैस असं नाटक करते.
हा, म्हणजे तिचं एवढं गरम रक्त म्हणजे हां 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 हां.
हा हा, मग कवळे अजून पहिला तुझ्यात आहे.
बर बर बर.
हा, गवळर आहे.
गवळावर
नाद जात नाही तिच्या म्हशीचं, नाद जात नाही.
नाद जात नाही. बर बर. हे आपण बघतोय विजापूरमधील असणारे पुंगडवाले, मल्लिकार्जुन पुंगडवाले यांच्या प्रसिद्ध म्हशीच्या गोट्यावर आलो होतो आपण. आणि घोंगड्याचं कसं गरम म्हशीचं रक्त काय असतंय हे आता आपल्याला बघायला मिळालं. आणि एकंदरीत हे अशा जातीवंत म्हशी आली बघा म्हैस, ती काय म्हैस आहे, तिचं वरडणं बघा, रुबाबदार मालकावर असणारं प्रेम बघा. हे अशा असणाऱ्या पंढरपुरी म्हशीचे एकंदरीत विजापूरमधून आपण सध्या व्हिडिओ बघतोय. आपल्याला अशी जातीवंत म्हशी जर बघायला असतील जास्तीत जास्त आपलं व्हिडिओ बघा. आणि अशा आज विजापूरमधील असणाऱ्या प्रसिद्ध जातीवंत घोंगड्याला म्हणजे आवाज बघा त्या म्हशीचा आणि आक्रमकपणा बघा. हे वा बघू शकताय, म्हणजे इतका मालकावर जीव आहे हिचा. मालक हो हे किती गरम आहे बास. हे असे असणारी जातीवंत विजापूरची असणारी पुंगडवाले यांच्या म्हशी ह्या हे आपण व्हिडिओवर बघतोय. किती म्हैस गरम आहे, मारून ठेव. हे असे असतं बघा बघा,
हिजे हिजे वासच अशी निघणार, अशी निघणार हिजे.
वासरं सुद्धा अशी निघतात एवढ्या गरम रक्ताच्या म्हशी.
नंबर गवळपणाचा.
हे असणाऱ्या मल्लिकार्जुन पुंगडवाल्याच्या विजापूरच्या म्हशी बघू शकताय. जबरदस्त म्हशी, गरम रक्ताच्या म्हशी. हे असे असणाऱ्या आपण म्हशीचा लाईव्ह व्हिडिओ बघतोय. हे बघा, आपण त्यांच्या गोट्यात आलोय सध्या. एकशे बडकर एक जशा नागिनी वाघिणी ह्या म्हशी असणाऱ्या. हे पुढं बघा, आपण डायरेक्ट गोट्यामध्ये आलेलो आहे आणि गोट्यामधलं दृश्य बघा किती भयान आहे. हे बघा, एकशे बडकर एक म्हैस. ही म्हैस बघा, डोळ्यां दोन्ही गारशी. हे ही रेडी बघा, ही म्हैस असणारी. सगळ्या म्हशी बघा कशा उभा राहिल्यात आयटीत, एवढ्या जातीवंत म्हशी. हो का, हे मल्लिकार्जुन पुंगुडवाले विजापूर आणि या असणाऱ्या जातीवंत म्हशींचा गोटा आणि जातीवंत म्हशीचा आपण आता रुद्ररूप सुद्धा बघायला मिळालेला आहे.
आणि शिवानंद पुंगडवाले.
म्हणजे म गरम रक्ताच्या म्हशी या ठिकाणी आपण बघतोय सध्या लाईव्ह. आणि मालकांचं पुन्हा एकदा धन्यवाद. मालक धन्यवाद.
एकदा दाखवा, एकदा गोंगडे दाखवा, एकदा हो.
बस. अहो, बघा हे वरडणं, आवाज ऐका पंढरपुरी म्हशीचा. किती म्हशी खवळल्या त्या, गरम झाले रक्त यांचं. असं म्हणजे एखादा पैलवानानं कुस्त्याचं मैदान बघितलं का सळसळ तरी रक्त. तेव्हा तेव्हा हे हे असे असणारे मालक हे आपल्याला दावलेले आहेत अशा जातीवंत म्हशी. ठीक आहे मालक, धन्यवाद. आपल्यासारख्या जातीवंत म्हशी सांभाळणारा मालक सुद्धा जातीवंत आहेत आणि मल्लिकार्जुन पुंगुडवाले आणि हे आमचे खरे दोस्त आहेत विजापूरमधले असणार. हा मानतेश साठे, प्रसिद्ध विजापूरमधला एक हक्काचा माणूस कोण आहे तर मानतेश साठे.
व्यापारी प्रसिद्ध.
गोट बघायला तर ह्या वाघालाच घेऊन येटायचं. ही असली कमी वाघ आहे ती निस्वार्थ भावनेनं प्रेम करणारा माणूस आहे आणि अशा माणसाचा आम्हाला संबंध निर्माण झाल्यामुळं हे असं गोटं बघायला मिळतात. आपल्या मानतेश साठेसाठी सुद्धा या यूट्यूबच्या वादळवाट चॅनलच्या वतीनं तुमच्यासारख्या लोकांमुळे अशा जातीवंत मसराचं गोटं बघायला मिळतात. मानतेशराव, तुमचं पुनश एकदा धन्यवाद. आमच्या प्रेक्षक मित्रांना तुमच्यासारख्या माणसामुळं हे अशा असणाऱ्या विजापूरमध्ये शोधून एक नंबर जातीच्या म्हशी दाखवताय. हे वैशिष्ट्य आहे. हे मानतेशराव आहेत, यांची ओळख बघा. आपल्या सोलापूरला येते ते, कधी भेट झाली तर या गोट्यावर, कधी विजापूरला आला तर मानतेशरावचं आपण सांगूया परत. पण सध्या एक नंबर असणाऱ्या म्हशी बघायला दावल्या यांच्यामुळं धन्यवाद मालक.